आज सकाळी उठल्या उठल्याच ना डोकं एवढं जड झालं होतं आणि माझं होतं बरं का असं, रात्रीची जर मला स्वप्न जास्त पडली आणि ती स्वप्न ना न आठवणारी असली की असं डोकं एकदम जड पडतं. तुमच्या बाबतीतही असं होतं का? मला नक्की सांगा. पण म्हटलं आजही तुमच्याशी मला व्हिडिओ शेअर करायचाच आहे म्हणून व्हिडिओला सुरुवात केली आणि सगळ्यात आधी तुमचं स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बरं, आपलं सकाळी उठल्यानंतर डोकं दुखत असू देत किंवा मग आपल्याला काहीही वाटू देत, आपल्याला कामांची सुरुवात ही करावीच लागते. सकाळी उठल्या उठल्या आपण परत काही झोपू शकत नाही. तर माझी सकाळचीच जी रोजची कामं असतात ती पटापट आवरून घेते. आणि आज सुट्टीचा दिवस आहे. सुट्टीचा दिवस म्हटला की थोडंसं निवांत असतं. काय करायचं किंवा काय नाही करायचं याचं थोडंसं प्लॅनिंग असेल तर स्वयंपाकही पटकन होतो. आता ना मला नाश्ता बनवायचा आहे, तर मला ना ह्याबद्दलचे बरेचसे कमेंट्स येतात किंवा प्रश्न विचारले जातात की तू चॉपिंग बोर्ड घेतला आहे तो जरा खूप मोठा आहे आणि तू टॅग करते त्यामध्ये दोन ते तीन ऑप्शन असतात, सो आम्ही खूप कन्फ्यूज आहोत की कोणता घ्यायचा. आता बघा, मी हा मोजून दाखवला तुम्हाला, मी मुद्दामच मोठा घेतला, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की यापेक्षा एक साईज लहान घेतला ना तरीही तुमचं काम होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त दोनच जे आहे प्रोडक्ट ते शेअर करते, त्यातला जो साईज तुम्हाला हवा असेल ना तो तुम्ही घेऊ शकता. आणि हे जे प्रोडक्ट आहे ना बाटलाचं आहे, शेफवर्क्सचं, क्वालिटी खूप सुंदर आहे आणि माझा एक्सपिरियन्सही छान आहे म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करते. खूप कमी प्राईजमध्ये सुद्धा हे चॉपिंग बोर्ड मिळतात, पण तो अगदी ना स्टीलचा पत्रा आल्यासारखा वाटतो आणि मग ते रिस्की होऊ शकतो. बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय आणि सुट्टीचा दिवस म्हटला की आता पावसाळा चालू झाला ना की असंच असणार आहे. शाळेत जाताना, ऑफिसला जाताना किंवा रात्रीचा वॉक करण्यासाठी किंवा मग नेमका सॅटर्डे संडे किंवा सुट्टीचा दिवस असला की पाऊस आलाच म्हणून समजा, अजून तरी ही सुरुवात आहे. तर आजच्या जेवणात ना खूप साधं मी जेवण बनवलं होतं. आता प्रत्येक वेळीच काही चमचमीत बनलं पाहिजे असं काहीच नाही आहे. कधी कधी ना आपली इच्छा नसली की मग अगदी साधं जेवायची इच्छा होते, जेव्हा जास्त बनवायची इच्छा होत नाही. तर आज असा सिम्पल डाळ पालक राईस आणि भाकरी आहेत. त्याचसोबत मी मस्तपैकी जे चण्याचे पापड आहेत ना ते इतके टेस्टी आहेत, तुम्हाला कुठे मिळाले ना असे जे स्टॉल्स लागतात ना जिथे पापडाच्या भरपूर अशा व्हेरायटी असतात तिथे एकदा चेक करा आणि मिळाला तर नक्की मी सांगते म्हणून तरी एकदा घेऊन बघा. आता आधी मस्त चाललं होतं आमचं सगळं, पण जेवता जेवता रियांशचा आणि माझं बिनसलं आणि बिनसल्यानंतर तो रागावून ना डायनिंग खाली जेवायला बसला. आता जेवला तर जेवला, पण खाली इतकं त्यांनी सांडवून ठेवलं होतं ना, आणि तशीही त्याची सवय आहे. आम्ही दोघंजणं डायनिंगवर असतो बसलेलो जेवायला आणि टी व्ही जर चालू असेल तर तो टी व्ही पुढे जाऊन बसतो, त्याची ती सवय जातच नाही आहे. तरी मी बऱ्यापैकी शाळेतून आल्यानंतर त्याचं ताट डायनिंगवरच वाढून देते, पण मी एकदा आत गेले ना की तो कधी टी व्ही पुढे जाऊन बसतो ना हे काही मला समजत नाही. असो, लागेल त्यालाही हळूहळू सवय. आता सगळं पटकन आवरून घेतलं आणि म्हटलं जरा आराम करते. तेवढ्यात मावशींचा फोन आला की मी आज येणार नाही आहे, माझी तब्येत बरी नाही आहे. आता काय म्हणायचं ना, म्हणजे या विषयावर खरंच बोलू की नको असं होईल, म्हणजे कोणाला पटेल कोणाला नाही पटेल, पण आता आपण आपल्याला आराम मिळावा किंवा आपलं काम हलकं व्हावं म्हणून घरात मेड ठेवतो, पण आजकाल मेड मिळणंही आणि त्यातही चांगली मेड मिळणं ना खरंच अवघड झालेलं आहे. आता सोसायटीमध्ये चांगल्या चांगल्या सोसायटीमध्ये ना मेड ह्यांचाही ग्रुप असतो आणि त्यांचेही एवढे नखरे वाढले आहेत ना, म्हणजे इथे पटत नाही आहे तर लगेच आजच्या आज काम सोडायचं आणि दुसरं काम बघायचं. म्हणजे आपल्यालाही त्यांची गरज आहे, पण मला वाटतं की आपल्यालाच त्यांची गरज आहे, त्यांना काही कामांची गरज नाही आहे, त्यांना भरपूर अशी कामं भेटतात. हा तर तसंच झालं. आता इतक्या सुट्ट्या होत आहेत मावशीच्या, पण आपण ना त्यांच्या गरिबीचा विचार करतो, असं वाटतं की त्यांचे शंभर रुपये कापून आपलं काय होणार आहे. पण सात आठ सुट्ट्या होतात कधी कधी आणि एका वेळेला वाटतं की खरंच एकदा पैसे कापावेत, म्हणजे पुढच्या वेळी ना एवढ्या सुट्ट्या घेणार नाही. सो आता मी बऱ्याच जणींना विचारतेही की सुट्ट्यांचे पैसे तुम्ही कापता का, पण खरं सांगू कोणीच सुट्ट्यांचे पैसे कापत नाही. हा, खूप सुट्ट्या होत असतील तर ते कापावे लागतात कधी कधी, किंवा मग त्यांना आधीच सांगावं लागतं. आता मी ह्या ज्या नवीन मावशी आहे त्यांच्याशी असं काहीही बोलले नाही आणि तोच विचार आपण करतो की त्यांच्या शंभर रुपयांनी आपलं काय मोठं होणार आहे. पण जर अशा सुट्ट्या वाढत राहिल्या ना की मग तो प्रोफेशनल नाही म्हणता येणार, पण तरीसुद्धा एक ठेवावी लागते अशी की एवढ्या सुट्ट्या झाल्यानंतर मग एवढे पैसे कट होणार, अगदी थोडेसे करावे असं मला वाटतंय. पण बघू आता, या मावशी नवीन आहेत पण सुरुवातीलाच खूप सुट्ट्या घेतल्या आहेत आणि जसं आपण बोलतो ना की आपण एखाद्या कामावर डिपेंडंट राहिलो की ते काम आपल्याला खरंच खूप भारी वाटतं. सिंक भरलेलं होतं आणि कंटाळा आला होता, असा विचार होता की सुट्टीचा दिवस आहे आणि थोडासा आराम करावा, कारण बाकीच्यांची सुट्टी असते. सो आपल्यालाही वाटतं की आपलाही सुट्टीचाच दिवस आहे आणि आपणही थोडासा रिलॅक्स व्हावं, आराम करावा. आणि कधी कधी मिळतो आपल्याला आराम, पण मॅक्सिमम टाईम ना आपल्या मागे कामांची रांगच लागलेली असते.
तसं तर आठवड्याचे सातही दिवस आपण कामात गुंतलेलो असतो, कधी स्वयंपाक, कधी आवराआवर, कधी मुलांचं, तर कधी आपल्या घरातलं बघणं. पण जेव्हा असं सॅटर्डे संडे येतो ना तेव्हा असं वाटतं की थोडासा आराम मिळेल, कधीतरी बाहेर खायला मिळेल आणि कधीतरी फिरायला मिळेल. पण मनात नेहमी एकच प्रश्न येतो जेव्हाही सॅटर्डे संडे येतो की आज कुठे जायचं. पण हा विचार करून ना आपण बरेचदा घरात बसतो, वाट बघतो पुढच्या सुट्टीची की पुढच्या सुट्टीला कुठेतरी बाहेर जाऊया किंवा असं असं करूया, आणि तीही तशीच जाते. पण खरं तर फिरण्यासाठी ना, बाहेर पडण्यासाठी कुठेतरी खास ठिकाणी जावं असं काहीच गरजेचं नाही आहे. सुट्टीचा दिवस म्हटला की आपण बाहेर पडणं महत्त्वाचं आहे, कारण नेहमी तर आपण घरीच असतो, त्यामुळे फक्त बाहेर पडा. कधीकधी ना काही विकत घ्यायचं आहे म्हणून बाहेर पडतो, काही खायचं आहे म्हणून बाहेर पडतो, कधीकधी मोकळं आकाश बघण्यासाठी, मन निवांत करण्यासाठी, थोडं चालण्यासाठी, थोडं रस्त्यावर चहा किंवा कॉफी घेत रस्त्यावरच्या गाड्या आणि बाकी इतरांची हालचाल बघण्यामध्येही कधीकधी खूप आनंद मिळतो. तर आज असाच प्रश्न आम्हालाही पडला होता, संध्याकाळी बाहेर कुठे फिरायचं. अश्विनला संध्याकाळचं ना थोडंसं बाहेर काम होतं आणि मग आम्ही विचार केला की आज कुठेच जायचं नाही, पण अश्विनने फोर्स केला तू चल माझ्याबरोबर. मग तिकडचं काम झालं की आपल्याला कुठे फिरायचं आहे, आपण तिकडे जे जवळ असेल ना तिकडे जाऊया. म्हणून आम्ही तिघंही घराबाहेर पडलो. आणि असं पाहिजे म्हणजे एकाचं मन नसेल ना तर दुसऱ्यांनी थोडा तरी फोर्स करायला हवा की तू चल, आपण पुढे बघूया की काय होतं. त्यांच्याबरोबर आले, त्यांचं काम झालं आणि त्यानंतर मस्तपैकी बाहेर आम्ही चहा घेतला, एक एक वडापाव खाल्ला. आणि असंच असतं, थोडं मन निवांत करण्यासाठी, थोडं चालण्यासाठी, किंवा जसं मी बोलले की रस्त्यावरून वाहणाऱ्या गाड्यांचा आवाज ऐकत ना ते सुद्धा कधी कधी छान वाटतं. छान रस्त्याच्या कडेला आजकाल ना बरेचशा टेबल्स लागलेले असतात, बसायची मोकळी जागा असते. तर काहीच करायचं नव्हतं किंवा कुठे जायचं असं काही प्लॅनिंग नव्हतं, त्या एरियात होतो म्हणून आम्ही डिकेथलॉनमध्ये आलो. आणि डिकेथलॉनमध्ये ना खरं तर काहीच घ्यायचं नाही आहे, पण एखाद्या वेळी असं होतं की आपल्याला एखादी वस्तू आवडते किंवा घ्यावीशी वाटते तेव्हा आपण ती पटकन घेऊन घेतो. तर अश्विन बघतायत रेनकोट आणि रियांशचा इंटरेस्ट आहे गिअरवाल्या सायकलमध्ये. आता त्याची जी जुनी सायकल आहे ना ती थोडीशी खराब झाली आहे आणि त्याला नवीन सायकल हवी आहे. सो गिअरवाल्या सायकलमध्ये त्याचा इंटरेस्ट होता आणि तो मागत होता. पण सायकल ना आता खूप महाग झाल्या आहेत, दहा हजाराच्या सायकली आहेत. त्याचा बर्थडे येतोय ना म्हणून त्याचं सगळं चाललं होतं की सायकल घेऊन पाहिजे, पण यावर्षी काही त्याला बर्थडे गिफ्ट सायकल मिळणार नाही आहे. आणि म्हटलं मी सुद्धा बरेच दिवसापासून, बरेच वर्षापासून सायकल चालवली नाही, तर तिथे ट्रायल सायकल असतात, तर मी सुद्धा चालवून बघितली, पण माझ्या हाईटची काही सायकल नव्हती, त्यामुळे मला पायडलच मारता येत नव्हतं. पण छान वाटलं. आता सोसायटीत ना एखाद्याची सायकल मिळाली की नक्की एकदा चालवून बघेल. रियांश मस्त एन्जॉय करतो, ती स्कूटर असते, सायकल असते, ते ते सगळं चालवून बघतो. आणि असाच टाइमपास करण्यासाठीच आम्ही इथे डिकेथलॉनमध्ये आलो होतो. आता रियांशचं असं म्हणणं होतं त्याच्याकडे ना थोडेसे पैसे आहेत. आता मी अमरावतीहून आले ना तेव्हा सुजितनी, बाबांनी, निकितानी आणि आईनी असे चौघांनी मिळून त्याला पैसे दिले आहेत आणि त्याच्या हाती किती का पैसे असे ना, दहा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये, पण त्याचे पैसे असले ना त्याच्याजवळ की काय घेऊ आणि काय नको असं त्याला होतं. तर तो मला मसाजर घेऊन देणार आहे असं तो म्हणाला. कारण बरेचदा ना माझा जो सायटिकाचा प्रॉब्लेम मी सांगते ना तो मी त्याला <laughs> बरेचदा पाय चेपून मागत असते, दाबून मागत असते. बिचारा तोही कंटाळला असेल आणि म्हणाला की मम्मा मी तुला मसाजर घेऊन देतो. एक दोन मसाजर त्यांनी बघितले पण ते काही त्याच्या बजेटमध्ये नव्हते. तर अशी मजा मस्ती करत करत बराच वेळ आम्ही इथे घालवला. फक्त आणि फक्त टाइमपास, आणि टाइमपास हाच आजच्या सुट्टीचा अर्थ होता. येता येताना इथे परत हे एक आर्ट अँड क्राफ्टचं मोठं एक्झिबिशन लागतं आणि ते नेहमी लागतच असतं, पण तिथूनही काही फार असं सामान घेता येत नाही. आता हा जो तीनचा सेट बघितला ना, मला तो घ्यायची इच्छा आहे, पण हे आर्ट अँड क्राफ्टवाले एवढे महाग सांगतात ना की काही घ्यायची इच्छा होत नाही. अश्विनला जवळच आणखी एक काम होतं, त्यांना ना हिंग आणि शेव आणायला जायचं होतं, त्यांना तिकडे पाठवलं आणि आम्ही दोघंजणं इकडे आलो. रियांशनी यावेळी त्याच्याच पैशातून त्याच्यासाठी खाऊ घेतला आणि अश्विन आल्यानंतर ना मग थोड्या अगरबत्ती किंवा अत्तर आम्हाला बघायचं होतं. तर ह्या धूप आहेत ना, लॅव्हेंडर याचा हे आहे, त्यानंतर आणखी दोन तीन होते यामध्ये ऑप्शन, पण लॅव्हेंडर खूप मस्त सुगंध आहे, तर ती एक अख्खी बॉटल आम्ही घेतली. आणि त्यानंतर परफ्यूम आपण वापरतो पण अत्तर कधीच वापरलं नाही. जी छोटीशी बॉटल आहे ना ती कधीतरी मी लावते, पण यावेळी अत्तरही घेतलं स्पेशली अश्विनसाठी. आता हे जे लाकडी काय म्हणतात याला ट्रे आहेत ते मला घ्यायचे होते, पण हे सुद्धा एवढे महाग आहेत. आता मी हे ऑनलाईनच बघणार आहे, कारण डायनिंगवर ठेवण्यासाठी किंवा सर्विंगसाठी ना खूप छान दिसतो, खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो आणि त्याचा लुकही खूप छान येईल. तर असं हे एक्झिबिशन इथे नेहमीच लागतं, तर कधीतरी येणं होतं. चला आता इथून निघता निघता घरी जायला भरपूर उशीर झाला होता आणि नेहमीप्रमाणेच या हा जो रस्ता आहे दत्त मंदिर रोड, तिथे भरपूर असं ट्रॅफिक झालं होतं. आल्यानंतर जो खाऊ त्याच्यासाठी आणलाय ना तो खात बसला आणि त्याचा एक प्रोजेक्ट बाकी होतं जे उद्या सबमिट करायचं आहे, ते प्रोजेक्ट तो करत बसला. आता जे धूप आणलं आहे ते लावून बघायची मला किती घाई, खरं तर आता वेळ नव्हती, पण ते अत्तर लावून बघणे, ते धूप लावून बघणे, त्याचा सुगंध कसा येतोय यातही एक म्हणजे उत्स काय म्हणतात त्याला, उत्सुकता असते की तिथे आपल्याला जसा सुगंध येत होता तसा येतोय का. सो परत परत ते अत्तर लावून बघितलं आणि आता धूपही लावून बघते, कारण यामध्ये ना जसं मी बोलले की कस्तुरी, चंदन आणि दोन तीन ऑप्शन होते, पण सगळ्यात छान मला हा लॅव्हेंडर वाटला.
संध्याकाळचं घराबाहेर पडताना ना हे सगळे पार्सल आम्हाला रिसीव्ह झाले आणि त्यासाठीच थोडासा संध्याकाळी वेट करावा लागला होता. तर सगळ्यात आधी आहे ही पाच लिटर तेलाची बॉटल. हे आहे cold press coconut sorry groundnut oil. आणि सध्या ना कोल्ड प्रेस ऑइलच आम्ही वापरतो मोस्टली. जे जास्त प्रमाणात आणतो ना ते कोल्ड प्रेस ऑइलच असतं. शेंगदाणा किंवा तीळ या दोघींपैकी एक असतं. आणि आता पुढच्या वेळी ना कोकोनट आणायचं आहे. तर पाच लिटरची एकदाच बॉटल घेऊन आले आणि त्यानंतर एक किलो अक्रोड ऑर्डर केलेला आहे. आणि या सगळ्या वस्तू ना जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये घेतल्या जातात ना तेव्हा त्या ऑफरमध्ये मिळाल्या असतात. जसं की जिओ मार्ट, झोमॅटो यावरून मी कशी शॉपिंग करते किंवा कसं हे ऑर्डर करते तुम्ही मला विचारलेलं, तर काहीच नाही, ते ॲप असतं, तिथे फक्त आपला मोबाईल नंबर शेअर केला, इन्क्लूड केला की त्यावरून मग आपण आपल्याला जशी पाहिजे तशी शॉपिंग करू शकतो. आणि ऑफलाईन किंवा ग्रोसरी शॉपपेक्षा ना ऑनलाईन बरेच असे ऑफर्स असतात, कॅशबॅक मिळतो आणि बऱ्यापैकी सामान स्वस्त मिळतं. तर ते घेतलं आहे. आणि त्यानंतर आता किचनसाठी एक वस्तू मागवलेली आहे. माझं जे फ्राईंग पॅन आहे ना त्याचं कोटिंग जरा निघतंय आणि बऱ्यापैकी त्यामध्ये अजूनही मी बरेचसे पदार्थ बनवते, कारण मला ते खूप आवडतं. भेंडीची भाजी म्हणा किंवा फ्राईज म्हणा किंवा असं जे शॅलो फ्राय करायचं असतं ना ते त्याच पॅनमध्ये होतं. ते सुद्धा प्रेस्टीजचंच आहे. आणि शिफ्टिंगच्या वेळी ना माझा तो पूर्ण सेट होता ॲक्च्युली, पण तो तिकडेच राहून गेला, ठाण्यालाच राहून गेला आणि तो परत कधी आलाच नाही, म्हणजे कोणी आलं नाही आणि मग तो सेटही कधी आम्हाला मिळाला नाही. तर आता सेट माहिती नाही कधी घेणं होईल, पण हा एक फ्राईंग पॅन घेतलेला आहे. आता यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की फ्राईड चिकन बनवायचं आहे, त्यानंतर फ्राईड असं शॅलो फ्राय करण्यासाठी किंवा कमी तेल वापरायचं असेल तर ना असे नॉनस्टिक पॅन लागतात. एक तवाही घ्यायचा आहे, पण सध्या तरी हे एक पॅन घेतलं आहे. ह्याची लिंक मी परत टॅग करते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. अगदी लाईट वेट आहे, छान कोटिंग आहे आणि प्रेस्टीज ब्रँडेड आहे, त्यामुळे टेन्शनच नाही. तर असा होता आजचा दिवस. अगदी छोट्या छोट्या गोष्टी केल्या, पण अशीच असते सुट्टी. म्हणजे काही मोठं प्लॅनिंग किंवा नेहमीच बाहेरचं जेवण किंवा खूप मोठा खर्च असा नसतो. तर सुट्टी म्हणजे आपला एकमेकांना देणारा वेळ, थोडं मन मोकळं करणं, घरातली जरा कामं थांबवून स्वतःशी गप्पा मारणं, फॅमिली मेंबर्सशी गप्पा मारणं हा एक छोटासा प्रयत्न असतो. आणि यावेळी ना सॅटर्डे संडे आला की विचार करत बसू नका की कुठे बाहेर जायचं, नेहमी आपण तिथेच जातो. फक्त बाहेर पडा, जरा चालून या, बागेत बसा, वॉक करा किंवा कॉफी घ्या, चहा घ्या, रस्त्यावरची दुनिया बघा. काहीही कारण सांगू नका, कारण नसताना स्वतःसाठी किंवा स्वतःसोबत वेळ घालवण्यासाठी जरा बाहेर पडा. काय होतं कधी कधी ना रियांश खेळत असतो, पण तरीसुद्धा आम्ही दोघंच बाहेर पडतो, तेवढाच वेळ आम्हाला गप्पा करायला मिळतो आणि एकमेकांशी ना तेव्हा बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. तो पुढच्या वेळी असा जास्त विचार करू नका आणि आपल्या सामान्य माणसाची सुट्टी अशीच असते. घरातील संपलेलं सामान आणायचं किंवा वॉक करून यायचा, बागेत जाऊन बसायचं. खूप मोठं असं प्रत्येक सॅटर्डे संडेला आपण काही करू शकत नाही. सो असा असतो सुट्टीचा अर्थ. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. माझी सुट्टी मस्त गेलेली आहे आजची, आरामही झाला आणि बाहेर मस्तपैकी टाइमपास म्हणजेच मजाही झालेली आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. चला मग आपण उद्या भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.